आज आम्ही सर्व महिला जवळजवळ 600 ते 700 महिला घेऊन आम्ही सकाळीच एकविरे मातेला गेलो होतो आणि त्याच्यानंतर मला इथे आल्यावर समजलं की आज बेलापूर मतदारसंघामध्ये बैठक झाली मोठी आणि त्या बैठकीला अधिकारी आणि त्यांचे जवळचे कार्यकर्ते, त्यांचे फॅमिली मेंबर हे सगळे मीटिंगला होते आणि त्या मीटिंगमध्ये भारतीय जनता पार्टीचा काही संबंध असा मला काही वाटला नाही आणि त्यामुळे त्यांनी भारतीय जनता पार्टीची ती बैठक नसेल कदाचित, त्यामुळे त्यांनी मला बोलवलं नसेल किंवा मला डावललं असेल. माझं एकच म्हणणं आहे की शेवटी बेलापूर मतदारसंघामध्ये कार्यक्रम घेत असताना स्थानिक आमदार मी आहे. त्या दिवशी विमानतळावर माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघंही आले होते, तर चारही प्रभागाच्या आमदारांना तिथे बोलवलं होतं. शेवटी पक्षात एकत्रित काम करताना जे मोठी लोक असतात त्यांनी सगळ्यांना घेऊन जायचं असतं. त्याच्यामुळे मतदारसंघात येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यात चित्र हे बरोबर जात नाहीये असं मला सांगावंसं वाटतं. मला आपल्या माध्यमातूनच कळलं की या मीटिंगला मला कार्यकर्त्यांना बोलवलं नाही म्हणून आणि त्यांचे त्यांचे फॅमिली मेंबर कार्यकर्ते उपस्थित होते आणि त्यांची काही ती नेहमीची तशी बैठक असते, ही जग जाहीर आहे, पूर्ण नव्या मुंबईला माहिती आहे. अधिकाऱ्यांना बोलवायचे, त्यांच्यावर आरोप करायचे, इतर विरोधकांवर आरोप करायचे, पाणी चोरलं, लाईट चोरली, औषधं चोरली. अरे चोर कोण आहे ते एकदा सांगून तरी टाका. जनतेला माहिती आहे चोर कोण आहेत. ही जनता जनार्दन सब जानती है. एकदा टाकून द्या, सांगून टाका लोकांना. हे रोज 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 अशा पद्धतीने बेलापूरमध्ये येऊन हस्तक्षेप करणं, वेगवेगळ्या पद्धतीने बोलणं, टोमणे टामणे मारणं, आता खूप झालं. आता आपल्याला निवडणुकीला समोर जायचंय, त्यामुळे हे असं वागणं बरोबर नाही. ते प्रत्येक वेळी डावलतात, तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही बघता. मी तर प्रत्येक वेळी ते मोठे असल्याचा मान देत आले आतापर्यंत. हे आमच्या पक्षश्रेष्ठींना सुद्धा माहिती आहे की मंदाताईंनी कधी हाऊसपर्यंत मारामारी भांडणं आणली नाही. मी गेल्या 17 वर्ष त्या हाऊसमध्ये काम करते. MLC होती 6 वर्ष, 10 वर्ष आमदार आणि आताचे 1-2 वर्ष, 16-17 वर्ष मी काम करते. पण इतर लोकप्रतिनिधी हाऊसमध्ये जाऊन मारामाऱ्या करतात, भांडणं करतात, एकमेकाला सभागृहात टोमणे टामणे मारतात. मी कधी असं केलेलं नाही, कारण मला माहिती आहे जनतेने मला कशासाठी लोकांच्या विकासासाठी आणि कामासाठी निवडून दिलेलं आहे. भांडण करण्यासाठी नाही किंवा दुफळी करण्यासाठी नाही, तर सगळ्यांनी एकत्रित राहून संघटनेचं काम करण्यासाठी एवढी मोठी पदं पक्षाने सुद्धा दिलेली आहेत. ते प्रत्येकाने जर हे लक्षात घेतलं तर मला नाही वाटत कुठे भांडणं होती.
व्यक्त करणार आहात?
माझी नाराजी पक्षश्रेष्ठींना माहिती आहे. ही मीटिंग चाललंय ते काय लोकांना कळत नाही. मांजरीने डोळे मिटून दूध पिलं तर लोक काय बघायची थांबतात काय, ते सगळ्यांना माहिती आहे इथं. पण मी कधीच रोडवर भांडण येऊन दिलेलं नाही. त्याचा जर कोणी गैरफायदा घेत असेल तर यावेळी मी गप्प बसेल, पण पुढच्या वेळी बसणार नाही.